Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना चैत्र नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चैत्र नवरात्री 2025 घटस्थापना, पूजा मुहूर्त, पूजा साहित्य, नियम, कोणत्या दिवशी उपवास करावा ह्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. हिंदू मराठी कॅलेंडरनुसार चैत्र महिन्यापासून नवीन वर्ष सुरू होते. यावर्षी 30 मार्च 2025 रविवार रोजी चैत्र महिना सुरू होत असून ह्या दिवशी गुढीपाडवा आहे. तसेच ह्या दिवसापासून चैत्र नवरात्री पण सुरू होत आहे. चैत्र नवरात्री 30 मार्च ते 6 एप्रिल 2025 पर्यंत आहे. दरवर्षी चैत्र महिना शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथी रोजी चैत्र नवरात्री सुरू होते. ह्या वर्षी 5 एप्रिल रोजी महाअष्टमी, 6 एप्रिल महानवमी आहे. या दिवशी हवन व कन्यापूजन करायचे आहे. 7 एप्रिल रोजी देवी माताला निरोप द्यायचा आहे. यावर्षी रविवार ह्या दिवशी चैत्र नवरात्री सुरू होत आहे. त्यामुळे माता दुर्गाची हत्तीवरती विराजमान होऊन येत आहे, जे समृद्धीचे व शांतीचे प्रतीक आहे. चैत्र नवरात्रीमध्ये माता दुर्गाची पूजा अर्चा व व्रत केले जाते. चैत्र नवरात्री कलशस्थापना कधी करावी? चैत्र नवरात्री 30 मार्च रविवार रोजी रेवती नक्षत्र व इंद्रयोगाचा शुभ मुहूर्तावरती सुरू होत आहे. कलशस्थापनाच्या बरोबर हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. पूजा मुहूर्त: कलशस्थापना मुहूर्त सकाळी 6 वाजून 12 मिनिटे ते सकाळी 10 वाजून 22 मिनिटापर्यंत आहे. अभिजित मुहूर्त 12 वाजून 1 मिनिट ते 12 वाजून 50 मिनिटापर्यंत आहे. पंचांगानुसार कलशस्थापना शुभ मुहूर्त सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. कलशस्थापना साहित्य: कलशस्थापनासाठी चांगल्या प्रतीची माती, जवस, पाणी भरून कलश, मौली, इलायची, लवंग, कपूर, रोली, सुपारी, तांदूळ, कॉईन म्हणजेच नाणी, अशोक किंवा आंब्याच्या झाडाची 5 पाने, नारळ, ओढणी, कुंकू, फळं, फुलं, हार व शृंगार साहित्य. पहिल्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग असून शैलपुत्रीची पूजा, तिलक, व्रत व विद्याप्राप्तीसाठी अनुष्ठान करायचे आहे. चैत्र नवरात्री 6 एप्रिल रोजी समाप्त होत असून महानवमीच्या बरोबर 7 एप्रिल रोजी विजयादशमी साजरी करावयाची आहे. महाअष्टमी व्रत 5 एप्रिल, महानवमी व्रत 6 एप्रिल व विजयादशमी 7 एप्रिलला आहे. खरं म्हणजे नवरात्री नेहमी 9 दिवसांची असते, पण ह्यावर्षी नवरात्री 9 दिवसांची आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, पण ह्यावर्षी 8च दिवस नवरात्री आहे, कारण की एक दिवस चतुर्थी तिथी आलेली आहे.
चैत्र नवरात्री नियम. ज्यांना 9 दिवसाचे उपवास करणे शक्य नाही तर शास्त्रानुसार 1 दिवसाचा किंवा 3 किंवा 5 किंवा 7 दिवसांचे किंवा 9 दिवसाचे उपवास करू शकता. नवरात्रीमध्ये माता 9 दिवस जागी असते किंवा अष्टमी किंवा नवमीमध्ये सुद्धा उपवास आपण करू शकता. आपल्याला जे संभव आहे तेच करावे, म्हणजे त्याचे दुष्परिणाम होणार नाहीत. गर्भवती महिलांनी उपवास करू नये किंवा मासिक काळामध्ये सुद्धा उपवास करू नये. सकाळी लवकर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती उठून पूजा अर्चा करावी. सात्विक भोजन करावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. वादविवाद करू नये. शांत रहा व देवी माताचे मंत्र जाप करा. घरामधून बाहेर जाऊ नये. घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीचा मान सन्मान करावा. चैत्र नवरात्रीमध्ये देवी माताची मनोभावे पूजा अर्चा करा. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.